एका बाजूला शिवसेना उबाठाचे नेते खासदार संजय राऊत हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा मागत आहे, तर शरद पवार यांनी दहशतवादी विरोधी धोरण ठरवावं असं वक्तव्य केलं. यावरून गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याच्या विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये मतभेद आहेत. यावर बोलताना आमदार नाना पटोले म्हणाले की ज्याप्रमाणे देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांसह अनेक नेते आहेत ज्यांच्या कार्यकाळामध्ये अशा घटना घडल्या आहे, अशा नेत्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, त्यामुळे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगावी अशी भूमिका काँग्रेसची आहे. पण ज्यांना सत्ताच पाहिजे, गेंड्याच्या कातड्याचं सरकार असलेली लोकं आहेत. झालेल्या घटनेची चूक लक्षात घेऊन याबाबत त्यांनी निर्णय घ्यावा, मात्र ज्या प्रकारे देशावर हल्ला झाला त्याला उत्तर देणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे देशावर असं कोणत्याही प्रकारचा हमला होणार नाही याची भूमिका काँग्रेसची असल्याचं वक्तव्य काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केलं.
आपल्या देशामध्ये माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण आहे, अनेक नेत्यांचं उदाहरण आहे की जेव्हा जेव्हा अशा घटना होतात त्यांच्या मंत्र्याच्या त्या जे खातं असते त्यांच्या याच्यात ज्या घटना होतात त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवली पाहिजे अशी भूमिका काँग्रेसची आहे. ज्यांना सत्ताच पाहिजे, सत्तेशिवाय काहीच होत नाही अशी लोकं जी सत्तेत बसलेली आहेत तर या गेंड्याच्या कातडीच्या लोकांबद्दल काय बोलावं? यांना थोडंसंही असेल, झालेल्या घटनेची चूक झालेली आहे हे मान्य करत असतील तर त्यांनीच निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. तर त्यामुळे काँग्रेसची भूमिका एकदम स्पष्ट आहे की जे झालेला तो देशावरचा हमला आहे त्या हमल्याला उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि या पुढच्या काळात अशा पद्धतीच्या आतंकवादी व्यवस्था घडू नये, निरपराध लोकांचा जीव जाऊ नये. पुलवामा घटनेला 2019पासून तर आपण आता 2025मध्ये आलो, त्यांच्यातले अजूनही ते लोकं सापडले नाही. तर या सगळ्या याच्यामध्ये आता देशाच्या लोकांना खरं जे चित्र आहे ते आता कळलेलं आहे, पण आम्हाला त्याच्यात राजकारण करायचं नाही आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत आणि त्यांना तसंच्या तसं उत्तर पाकिस्तानला आणि आतंकवाद्याला त्यांनी दिलं पाहिजे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.